जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, अतिशय सुंदर असं मला एक पुस्तक वाचायला मिळालं आणि त्या पुस्तक वाचनामध्ये मला बाबासाहेबांचा एक विषय वाचायला मिळाला. तो विषय होता तो मीच तर नव्हे ना. म्हणजे मला काय म्हणायचं आहे बघा, तो मीच तर नव्हे ना. आणि आपण आता नाट्यसृष्टीमध्ये पाहतो की तो मी नव्हेच. हे पद्माकर पणशीकरांचं नाटक जवळजवळ एक दोन हजार प्रयोग या नाटकाने पूर्ण केले. त्या नाटकाचं नाव होतं कदाचित तो मी नव्हेच. मला वाटतं हे नाव ठेवत असतानाच कदाचित या लेखकाने, तो मी नव्हेच नाटक लिहिणाऱ्या लेखकाने हे बाबासाहेबांचं हे पुस्तक वाचलेलं असावं, कदाचित हे कथानक त्यांनी वाचलेलं असावं आणि हे टायटल त्यांनी वाचलं असेल, तो मीच तर नव्हे ना. या कथेचा मी खुलासा आपल्यासमोर करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी आणि बाबासाहेबांचे आजोबा मालोजी, म्हणजेच बाबासाहेब हे तिसऱ्या पिढीचे वंशज. तर यांच्याविषयी एक सुंदर कथा आहे, ते आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. तर पाहूया आपण तो मीच तर नव्हे ना. माझे आजोबा मालोजीराव हे होते. त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो चौदा पंधरा वर्षाचा असतानाच साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातून निघून गेला आणि नंतर जवळजवळ चोवीस वर्षांनी परत आला. त्यावेळी त्याची आई म्हणजे माझी पणजी जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊलीला अतिशय आनंद झाला आणि त्याने आता संसार थाटून तेथेच राहावे असा तिने आग्रह धरला. त्याचप्रमाणे मालोजीरावांनीही त्यांची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधू महाराज काही ऐकत नाही हे पाहून त्यांनी मालोजीरावांना एकांतात नेऊन सांगितले की, दादा, इतकी वर्ष तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझे काही समाधान झालेले नाही, तेव्हा त्यासाठी कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊन येऊ द्या. मला काही तुम्ही आग्रह करू नका. त्यावर मालोजीरावांनी आपली काही हरकत नाही असं सांगितले. पण म्हातारी तुला सोडायला तयार नाही त्याचं काय? त्यावर साधूबुवांनी मालोजीरावांना एक युक्ती सांगितली, ती अशी: हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा तो तुझाच मुलगा आहे हे कशावरून? हे गोसावी बैरागी लोक फार चिटकी असतात. काहीतरी चिटूक करून हा गोसावी आपल्या घरावर इस्टेटीला काहीतरी धोका करणार नाही हे कशावरून? तेव्हा हा गोसावी जातो आहे तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह करू नकोस, असे म्हटल्यावर म्हातारीचा विश्वास बसून तिने गोसाव्यास जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर बरोबर वीस वर्षांनी तेच साधूबुवा पुन्हा घरी आले, पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाही बरेच म्हातारे झालेले होते. तरीसुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करून राहण्यासंबंधी विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितले की, दादा, माझे अवतार कार्य आता संपत आले आहे. आता मी केवळ आपली अखेरची भेट घ्यावी म्हणून आलेलो आहे. त्यामुळे आपण बांधवाची भेट होणार नाही, तेव्हा आता मला इथे राहण्यासाठी मुळीच आग्रह करू नकोस. आता जाता जाता मी आपणाला एक अभिवादन देत आहे, ते असे: आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या तिसऱ्या पिढीचा उद्धार करील, असा संदेश देऊन तो साधुबुवा निरोप घेऊन गेले. ते कायमचेच गेले. तेव्हा माझ्या मनात कधीकधी असा विचार येतो की माझी बुद्धी ही अतिशय तीव्र आहे, त्यामुळे त्या साधुबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीचा उद्धारकर्ता पुरुष तो मीच तर नव्हे ना?